पेडगावचं ओपन मैदान आणि आदत मैदान विक्रमी मैदान झालं. विक्रमी गाड्यांचा पा गाड्यांची इथं पार्टिसिपेट नोंद झाली. तर ही व- मैदान नक्की दोन्ही कशी झाली विश्लेषण करूया आणि विश्लेषणाला माणूसही तसा पाहिजे. या अ, मैदानावर अ, म्हणजे आपण म्हणू तुम्ही ऐकत असाल नाव, आणि नाव होतं की वेगवेगळ्या पद्धतीनं एक आर्थिक रसद पुरवणारा व्यक्ती, तर कशा पद्धतीनं त्यांच्या नजरेनं विश्लेषण काय आहे ह्या दोन्ही मैदा मैदानात. माझ्यासोबत आहेत विनायक दादा देशमुख. दादा, विशेष प्रेम आहे ह्या मैदानावर, महाराष्ट्रानं बघितलं पहिल्यांदा ह्या मैदानावरच विशेष प्रेम का?
मी तुम्हाला एका पाठीमागच्या मुला मुलाखतीमध्ये पण मी सांगितलेलं की ह्या मैदानावरतीच माझं विशेष प्रेम का, तर बरं म्हणजे लोकांना हा कायमच प्रश्न पडतो, तर त्याचं मी सरळ सरळ उत्तर एकच देतो की मी बैलगाडी क्षेत्रात ज्या ज्या वेळा म्हणजे ज्या वेळेला माझा उगम झाला ती हे पेडगाव गाव आणि ह्या गावातलाच बैल मला ज्या वेळा मिळाला सुलतान, आणि त्यामुळं मला ह्या गावाशी आणि माझं एक अतूट नातं आहे असं मला कायम वाटतं. आणि ह्या मातीमुळं किंवा ह्या गावामुळं विनायक देशमुख अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झाला, म्हणून ह्या गावाबद्दल म्हणजे ह्या पेडगावबद्दल खास करून मला आकर्षण आहे, प्रेम आहे आणि अतूट जिव्हाळा पण आहे.
बरं, आता अ, थोडं मैदानाकडे येऊया. ओपन मैदानात विक्रमी नोंद होते, अख्ख्या महाराष्ट्रातून इथं बैलगाडी अ, जे मालक आहेत येतात, नोंद करतात, प्रेक्षकही तेवढं एक रेकॉर्ड ब्रेक होतं, मैदान रेकॉर्ड ब्रेक झालं. पण काय वाटतं अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत त्या मैदानात?
खरं तर कालचं मैदान आणि आजचं मैदान पेडगावकरांचं म्हणजे जे पेडगावचं हिंदी केसरी एकवीस आणि बावीस जूनचं मैदान, ह्या मैदानाने सगळ्यात पहिल्यांदा जेवढे रेकॉर्ड होते आजपर्यंतचे तेवढे सर्व रेकॉर्ड मोडले. आणि तुम्ही विचारला प्रश्न मला की कालचं मैदान आणि आजचं मैदानात वेगळे पण काय होतं किंवा ह्या मैदानात अजून काय बदल करायला हवे, तर मला आवर्जून असं सांगावं वाटतंय की ह्या मैदानात बदल करण्यासाठी सारखे खूप काय असं विषय नाही, कारण ज्या पद्धतीने ह्यांनी मैदान हात म्हणजे ज्या पद्धतीने हाताळलं मैदान, ज्या वेळेला एक हजार गाडी पळत्या आणि एक हजार गाडी पळत असताना संध्याकाळी साडेपाच पाचला जर मैदान पूर्णत्वाला नेत असेल ते मैदान आणि बिना वाद विवाद करता, तर ह्याच्यापेक्षा सुंदर छान मैदान नियोजनच कोण करू शकत नाही असं माझं मत आहे. आज बावीस तारीख, बावीस तारखेला अकराशे गाडी पळाली आणि अकराशे गाडी पळत असताना मला वाटतं साडेचार पाचला फायनल झाला. खूप सुंदर मैदान नियोजन खूप, कारण हे जनता आहे ना, तुम्ही प्रत्येक मैदानात जावा तिथं ना जो म्हणजे जी कमिटी आहे किंवा जे ज्यांचं नियोजन आहे त्यांना खूप अशा बऱ्याच गोष्टींना हँडल करताना त्रास होतो. पण ह्या मैदानात जो शेतकरी आहे किंवा जो बैल मालक आहे तो स्वतः समजतो की हे माझं मैदान आहे आणि त्यामुळे हे मैदान हँडल करताना किंवा हे मैदान पूर्ण पूर्णत्वास नेताना खूप काय कसरत या पेडगावकरांना करता करावी लागत नाही असं मला वाटतंय.
पण एक मुद्दा म्हणजे सर्वसामान्य प्रेक्षकांमधून आला, कडनं पळणं अवघड होते, प्रेक्षकांचं आटो म्हणजे एवढी गर्दी होते, अलोट गर्दी होते, त्यामुळं कडच्या गाड्यांना त्रास होते, म्हणजे मोठ्या मोठ्या बैलांना त्रास झाला.
हो, कडेच्या गाड्यांना त्रास हो होतोय का तर होते, कारण हे जे मैदान होतंय भरतंय हे उच्चांक पब्लिक म्हणजे एवढं पब्लिक आवरणं खरं तर खूप अवघडची गोष्ट आहे. त्यामुळं ज्याची कडन गाडी आहे त्या काल तुम्ही बघितलं, काल बकासूरची गाडी कडल आली आणि कडन गाडी आल्यामुळं ती गाडीनं मार खाल्ला. थोडंसं जनता जनता म्हणायची पब्लिक पब्लिकच्या प्रेशरमुळं थोडीशी गाडी मार खाल्ली असं मला वाटतंय.
हम्म, बर, पण ही कुठंतरी सुधारावलं पाहिजे ना, कारण काय महाराष्ट्र बघत असतो किंवा सगळ्या गोष्टी आपण जगात पोचवत असतो ह्या पेडगावच्या माध्यमातून, कारण इथलाच आदर्श घेऊन अनेक मैदानं होणार. तर पब्लिक नियोजन तुम्ही सांगितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं ते थोडं अवघड जातं, पण ह्याच्यावर काहीतरी आपण उपाय काढला पाहिजे ना.
<clears throat> याच्यावरती तर खरं तर उपाय काय काढायचा ना, खरं तर बैलगाडी क्षेत्रातला प्रत्येक माणूस विचार करतो की पेडगाव मैदान किंवा प्रत्येक मैदान जी कडची गाडी त्या दोन्ही कडची त्या गाडी मार कशी खाणार नाही किंवा पब्लिक कसं आवरलं पाहिजे. पण याच्यावरती पब्लिक पब्लिकच आहे.
हम्म.
तुम्ही चार दोन म्हणून माणसं कमिटी असून काहीच होणार नाही. तुम्हाला पब्लिकला आवरणं थोडंसं अवघड होतं किंवा थो थोडीशी रॅश जर तुम्ही भाषा बोलला तर लोक दुखावली जातात आणि त्यामुळं शक्यतो म्हणजे ताट म्हणजे कडक भूमिका घेताना अवघड होते लोकांना.
थोडं स्वयंशिस्त पाळणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. माणसांनी स्वयंशिस्त पाळलं पाहिजे. काल काय झालं तुम्हाला सांगतो, कालच्या मैदानात किंवा आजच्या मैदानात सुद्धा सांगतो. कालच्या मैदानात ज्यावेळेला बकासूर पळायला चालला, आलोट गर्दी खाली, तुम्ही बघा ते म्हणजे लाईव्ह किंवा काय, बैलावरती प्रेम आहे म्हणजे लोकांचं बैलावरती प्रेम आहे किंवा काय आहे, पण त्या प्रेमापोटी तुम्ही जो प्रेम आहे पण तुमचं ज्यावेळेला प्रेमाचं रूपांतर ती गाडी मार खाण्यात होतंय ती ती सगळ्यात दुःखद गोष्ट होते. कारण तुम्ही त्या बैलाला बघायसाठी तुम्ही पुढे जात असता, त्याच्या अंगावर जात असता, त्यामुळं बैलाला पळताना अवघड होऊन जाते.
हां, म्हणजे मी पाठीमागं मुलाखतीत अनेक हा मुद्दा मांडलेला, बकासूरवर जे प्रेक्षकांचं प्रेम कधी कधी अडचणीत बकासूरला चालतंय.
अडचण अगदी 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 तुम्हाला खरं सांगतो मी, बकासूरचं जे लोकांचं प्रेम आहे ना, कधी कधी ना त्याला ते म्हणजे त्रासदायक होतंय. म्हणजे जे प्रेम आहे ना, कधी कधी असं वाटतं की मला म्हणजे खूप प्रेम असल्यामुळे त्रासदायक होतंय, पण लोकांना कसं समजवायचं असं होतंय. त्या मालकाला पण काय करायचं नाही किंवा काय, त्यामुळं एवढा चांगला बैल असताना सुद्धा काल कालच्या मैदानातलं किंवा आजच्या मैदानातलं मी तुम्हाला खास विश्लेषणाची मला मी जे आज बैलगाडी क्षेत्रात एवढ्या वर्षाचा अनुभव आहे आणि त्यामध्ये मला जे थोडंसं ह्यामध्ये जर काय वेगळं पण वाटलं तर सर्वांचे अंदाज म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जे होते ना की आम्ही एक नंबर करू किंवा काय करू किंवा आम्ही दोन नंबर करू, ह्या सर्वांचे अंदाज मोडून काढणार हे मैदान काल झालं असं मला वाटतं. आणि मोरे म्हणतात ना, नवीन चेहरा उदयाला येतो, नवीन चेहरा, खरोखर नवीन चेहरेच उदयाला आले.
नाही, नवीन चेहरे उदयाला आलेत की. अजून एक सांगा तुम्ही, मी का सांगतोय तुम्हाला हे का विचारतोय, हे खरं तुमचे मित्र आहेत मोरे सरकार, ह्यां ह्यांना मेसेज पोचवा आणि त्यांची कधी कधी तरी मुलाखत घेऊया. काय होतंय माहिती आहे का, बरेचसे बैलगाडी मालक नाराज का होतात की आम्हाला ह्यात भाग घ्यायचा असतो, पण ठराविक दिवस असल्यामुळं किंवा गाड्याची ठराविक संख्या, ठराविक म्हणजे तशी मोठी संख्या आहे, पण काय काय बैलगाडी मालक असे म्हणतात की एक दिवस फेरा ठेवा आणि ए- एक दिवस सेमी फायनल आणि फायनल, आणि महाराष्ट्रात ज्यांना पार्टिसिपेट करायचे तेवढ्यातला करू द्या एकदा नोंद.
खरं तर हे त्यांना हे जेवढं मोठं मैदान आहे ना, हे छोटं मैदान असलं ना तर ह्या गोष्टी शक्य आहेत. तुम्हाला सांगतो मी, ह्यांच्या मैदानाची तयारी करा ह्यांना आठ दिवस लागतात आणि जर त्यातून जर अजून हे दोन चार दिवस वाढले तर ते मैदान म्हणजे थोडंसं असं म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं आकर्षक होणार ना, असं माझं मत आहे. पण ते ते तुम्हाला वेळ देत असतात ना, ते सांगतात बाबा एवढ्या गाड्या नोंदल्यात तेवढ्या नोंदल्यात. तुम्ही ते कसं होत आहे की तुम्ही म्हणजे तुमच्या मनात एक तर मी असं सांगतो, ज्याला पळायचं असतं तो पहिल्यांदाच गाडी नोंदतो. तुम्ही शेवटी काय झालं नोंद पूर्ण झालं की आम्हाला पळायचं होतं, म्हणजे जेवण संपल्यानंतर पंक्तीला बसा ज्याला, असं मी म्हणतो.
हम्म. पण आता आम्ही बघतोय की अं, ह्याला काय तुम्ही अं, खुश होऊन ह्याला काय काय आर्थिक मदत केली, ह्याला म- आर्थिक मदत केली, ही काय आहे लोकांना कळत ही ह्या मैदानात अशी मदत का करताय?
खरं तर तुम्ही अगदी चांगला प्रश्न विचारला मला की मी ह्या मैदानाला आर्थिक मदत आर्थिक मदत नाही केली मी मी ह्या मैदानाला प्रोत्साहन देण्यासाठी, आर्थिक मदत म्हणू नका या गोष्टीला, तर मी ह्या मैदानाला प्रोत्साहन किंवा ह्या मैदानात लोकांना म्हणजे जे बैलगाडी मालक आहे ते त्यांना वेगवेगळी बक्षीस वेगवेगळ्या रूपात जर भेटली तर त्याला त्यातलं कोणतं तरी एक बक्षीस भेटत असतं आणि तो त्या बक्षीस भेटल्यामुळं तो आनंदात जात म्हणजे तो आनंदी होतो.
हम्म.
ह्याच्या मागचं दुसरं तिसरं कारण नाही काय की लोकांना वाटतं की म्हणजे एवढी बक्षीस द्याच कारण हां, मी मुळीच शांडीभाऊ मी नावासाठी किंवा ह्यासाठी जगणारा माणूसच नाही मुळात.
हा म्हणजे नाव करण्यासाठी देताय का? हम्म.
म्हणजे मी ह्या मैदानाला म्हणजे समजा आता झेंडा पण दिवसभर तुम्ही बारा आठ आठ दहा दहा तास झेंडा टाकायचा, थोडंसं त्यांना ना बाबा आपल्याला आपण जे करतोय कष्ट त्या कष्टाचं कोणतरी दखल घेतंय ह्याच्या मागचा दो एकच हा येतो की बाकी ह्याच्यापेक्षा वेगळा येतो माझा काहीच नाही.
वा.
हां,
आणि मला वाटतं हे कुठल्याही समाजातल्या कुठल्याही घटकावर म्हणजे असं घटकाला वाटतं की आपण काम करतोय त्याची कोणीतरी नोंद घ्यावी, नोंद घ्यावी, दखल घ्यावी.
दखल घ्यावी. हां बरोबर ना. हां हां खरं तर हेच ना मी जे म्हण म्हणून तर ना तुम्ही जे काल आजपर्यंत तुम्ही सांगा मला एवढी मैदानं भरली जातात, तुम्ही झेंडा पंच असतात, कोण दखल घेतं कोण घेत नाही. परत ना अलाउन्सर असतात त्यांना अगदी तुटपुंजी दोनशे म्हणजे अगदी छोटे छोटे म्हणजे काय आहे की त्यांना आपण मदत एवढी करावी की छोट म्हणजे जी करावी ती थोडी तर त्यांच्या कामी यावी एवढी तर नक्कीच असावी.
युट्यूबर्स बी मुलाखत घेतो, <laughs> आम्ही घेतो.
जे हां <laughs> जे नगण्य आहे ना एवढं तर करून येऊ. आपल्याकडे आपली परिस्थिती आहे, मी बोलतो देवाने माझ्याकडे माझी चांगली परिस्थिती आहे किंवा माझं ठीक आहे, तर माझ्या परीनं जेवढं वाटतंय तेवढं मी नक्कीच करतोय. आणि मी तुम्हाला सांगितलं ना की माझा ह्यात जर हेतू असता, माझा कोणता स्वार्थ असता, तर मी जर बोललो असतो की आज दो सलग दोन दिवस मैदान एक नंबर ज्या बैलांना नाही केला त्याला बक्षीस का देऊ, पण मी तसं म्हणलं नाही ना मुळीच.
हम्म.
मी काय म्हणलं की नाही झाला तर हे बाकीचे ब बैल मालक आहे ते यात्रा कमिटी ठरवते ते काय करेल, पुढच्या वर्षी अजून माझं बक्षीस असं असेल.
हम्म. बरं.
आता हे वर्ष झालं, ह्या वर्षात अ, दोन अ, नवीन चेहरे भेटले, तुम्ही सांगितलं दोन गाड्यांचे चेहरे भेटले, म्हणजे चार चेहरे भेटले.
हम्म. हो.
पण कसं आहे, अजून तुम्ही सांगितलं बदल, बदलाची काय काय आपण म्हणू की सुरुवात होते, म्हणजे करत करत बदल होत असतो.
हम्म.
तर अ, बैलगाडी मालकानं, तुम्ही एक प्रेक्षक म्हणून येत आहे, बैलगाडी मालकानं पेडगावच्या मैदानाकडे कसं पाहावं?
हम्म. हम्म. बैलगाडी मालकाने पेडगावच्या मैदानाकडे पाहताना मी एक बैल मालक असा या या उद्देशाने तुम्हाला सांगू शकतो की तुमच्या बैलाला हजार गाडीत पळताना तुम्ही तुमच्या बैलाला पात्रतेचं बनवा आणि तुम्ही ह्या मैदानात या, कारण हे मैदान हिंद केसरीचं मैदान आहे आणि आपण ज्या वेळेला हिंद केसरीच्या मैदानात उतरतो ना तर आपला पैलवान पण हिंद केसरीच्या म्हणजे तयारीचा असला पाहिजे असं मला वाटतं. हे मालका ह्या बैलगाडी मालकाने लक्षात घेतलं पाहिजे.
प्रचंड अ, प्रेक्षक वर्ग, व्यावसायिक, अनेक यूट्यूबर्स, बैलगाड्यातल्या क्षेत्रातील सर्व घटक, हा नाव अ, जे समालोचक आहेत, मालक, चालक, सगळे सगळे ह्या मैदानात येतात आणि प्रत्येकाला वाटतं ह्या मैदानात अ, नाव व्हावं.
हो.
पण नावाबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं, आणि ह्याच्याविषयी सांगा, म्हणजे क्लिअर बोला. काय होतंय काय काय वेळेस अ, म्हणजे असं असं म्हणतात की मॅनेज झाला का काय विषय काय, म्हणजे तुम्ही च- अ, ह्याच्यावरून बघताय ना, कमेंट्समध्ये बघता, तर कमेंट्स करणाऱ्यांना काय सांगाल?
हम्म. हा, हा. काय आहे की इथं मॅनेज कसं करणार आहे तुम्ही? एवढे कॅमेरा आहे, ते चार लाईव्हवाले, ते वीस कॅमेरा असतील, लाखो डोळे आहे ती, काय मॅनेज हा नाही तुमच्याकडे. खरं सांगतो मी, बैल पाळणार असला ना की बाकी काही सुद्धा नको आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ज्या वेळेला म्हणतो ना एखादी गोष्ट आपल्याला साध्य होत नाही त्यावेळेला कुठला तरी आरोप करायचा, म्हणजे आपण काय द्राक्ष काय आंबट काय बोलता तुम्ही असं <laughs> तर असा प्रकार असा प्रकार होतोय, तसं नाही झालं पाहिजे.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट. हा.
आपण आपला पैलवान तेवढा तयार नाही असं समजायचं आणि अगली बारकी तयारी करणे का.
अगं, मी असा प्रश्न का विचारला मित्रांनो, जे कमेंट्स तुम्ही बघता, तुम्ही स्वतः बघितलं, हे सगळ्या कमेंट्समध्ये होतं.
हां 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 अगदी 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 खरी गोष्ट आहे. मी तेच बोलतो, जे कमेंट करणार आहेत, जे कमेंट्स करतात ना, खरोखर मला असं वाटतं तो मॅच्युअर मॅच्युअर असला पाहिजे असं मला वाटतं, की त्याला खरोखर बैलगाडी क्षेत्रात समजलं पाहिजे. मग त्याने ती कमेंट केली ना तरी मला असं मान्य आहे ती. पण कसं होतं, मॅच्युअर नसणाऱ्या कुठल्या तरी पोरांना मोबाईल घ्यायचा, कमेंट टाकायचा, लय असं ठीक आहे, काय हरकत नाही, त्याने न करावं. तू मैदानात जा, बघ परिस्थिती आणि मग नक्कीच कमेंट कमेंटच काय तिथं मैदानावर डायरेक्ट पंचांना बोल की हे चुकीचं होतंय म्हणून.
हम्म, चालेल. आणि एवढे मोठी अ, म- ज्यावेळेस मैदान घेतो आपण दोन, त्यावेळेस एखादी दुसरी चूक झाली तरी ती आपण बैलगाडी मालक म्हणून ती कशी दुरुस्त करता येईल ती बघितलं पाहिजे, ना की टीका करणं.
अगदी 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 हो हां अगदी अगदी अगदी. तुम्हाला कसं आहे, एवढं मोठं मैदान आहे, लाखो लोक असते ती, आणि ह्या मैदानामध्ये समजा छोटे मोठे काय झालंच म्हणजे चूक झालीच किंवा काय झालं तरी बैल मालक किंवा बैलगाडी चालक किंवा यांनी आपण म आपल्या मनाचा मोठेपणा दाखवावा.
हम्म.
आणि ठीक आहे, नाही झालं ना पुढच्या वर्षी, नाहीतर असे तर आता ब हजार गाड्या पडल्या त्यातल्या दहाच राहिल्या ना, आपण समजायचं बाबा माझ्या गाडी नाही बसली असं समजायचं आणि पुढच्या वेळची तयारी करायची.
बर
उगाच टोकाची भूमिका घेणं मला काय पटत नाही आणि मला काय ते योग्य वाटत नाही.
बर तुम्ही सांगताय सर्व बैलगाडी मालकांना पुढच्या वर्षी तयारी करा, तुम्ही करणार आहे का मालक म्हणून?
अगदी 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 सँडी हो, मी बैल मालक आहे किंवा मी बैलगाडीचा म्हण की बैलगाडी शौकीन आहे की ज्या वेळा तुम्ही ब इथे येता पेडगावच्या मैदानात आणि त्यावेळेला तुमची गाडी ज्या वेळा म्हणजे सेमीला किंवा गट सेमीला किंवा गटाला बसत नाही, त्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की आपल्याला सुद्धा अशीच तयारी केली पाहिजे.
बैल का बैल बैल कर
मी जसं लोकांना सांगतोय ना तसंच मी पुढच्या वर्षी तयारी करून येईल, मालक म्हणूनच उतरणार आहे.
मालक म्हणून उतरणार, एका बैलाचा मालक म्हणून.
हां, मी मी तेच सांगतोय की माझी काल समजा गाडी नाही बसल्या, आज नाही बसली, काल नाही बसली, पण मी पुढच्या वर्षी तयारी नक्कीच करून नव्या जोमानं नव्या ताकदीनं परत उभा राहील आणि परत मैदानात येईल.
बघा मित्रांनो, मुलाखत घेतली, विश्लेषण केलं आपण पेडगावच्या मैदानात काय गुण दोष, कशा पद्धतीनं महाराष्ट्रभर हे मोठं मैदान होते, कशा पद्धतीनं सुधारणा होऊ शकतील, हे सगळं सांगितलं विनायक अ, देशमुख दादा यांनी. आणि त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी मालक म्हणून येतील तर मालक म्हणून येतील. आणि जसं आत्ता बाकी बै बैल विजित झाल्यानंतर गुलाल आहेत, तसं स्वतःच्या बैलाचा गुलाल घेतील अशा आपण प्रार्थना करू. तर अ, ह्या मैदानात अ, जेवढ्या बैल मालकांनी आपल्या बैलांना पळवलं, हार झाली, त्याच्यानंतर अ, जे दुरून प्रेक्षक आले त्यांना गैरसोय झाली, हे सगळं झालं तरी तुमच्यामुळे शोभा येते. जर हारणारा असेल तर जिंकणारा महत्त्व प्राप्त होतं.